कधी कधी आपल्या आयुष्यात काही लहान गोष्टी मोठा दैवी संकेत देऊन जातात, आपल्याला ते कळत नाही. असंच एक दिव्य चिन्ह आहे, ते म्हणजे खारूताई. खारूताईचं घरात येणं. अनेकांना वाटतं की केवळ योगायोगाची गोष्ट आहे, पण भक्ताला कधीही काहीच योगायोग नसतात. ते सर्व ईश्वराच्या योजना असतात. जेव्हा खारूताई आपल्या घरात येते तेव्हा ती काही न सांगताही देवाचा संदेश घेऊन येते. आपल्या घरातील शांती, सकारात्मकता आणि देवभक्तीचा सुगंध हा तिला आकर्षित करतो. कारण जिथे भक्तीचं वातावरण असतं, जिथे swami samarth, श्रीकृष्ण, श्री महादेव किंवा देवीसारखं देवतेंचं नामस्मरण होतं, तिथेच हे निसर्गदूत प्रकट होतात. पुराणामध्ये असे वर्णन आहे की निसर्गातील प्रत्येक प्राणी हा देवाचा एक संदेशवाहक असतो. त्यातच खारूताई म्हणजे शुभ संकेत. ती येते तेव्हा ती सांगते की घरात काहीतरी सकारात्मक परिवर्तन घडणार आहे. ती जणू सांगते, माऊली प्रसन्न झाली, आता चिंता सोड आणि विश्वास ठेव. कधी ती येऊन घरात फिरे, कधी तर देवघरात जाई, कधी आपल्याकडे बघत थांबे. हे सर्व लक्षण सांगतात की दैवशक्ती तुझ्या घरात प्रवेश करत आहे. त्या क्षणी जर तू स्वामींचं नाम घेतलंस तर ती ऊर्जा तुझ्या आयुष्यात स्थिर होईल. म्हणतात ना, देवाचा दूत लहान असो वा मोठा, त्याचा संदेश हा नेहमीच मंगलमय असतो. तिचं घरात येणं म्हणजे देव घरात येऊन कृपेचा स्पर्श करून जाणं होय. त्या क्षणी एक क्षण थांबून स्वामी समर्थांचं नाम घ्या आणि म्हणा, जय जय swami samarth, कृपा ठेव माऊली. आणि बघा, त्या क्षणापासून घरात एक नवीन शांततेची, सकारात्मकतेची लहर उमटेल. कारण खारूताई येते ती स्वामींच्या पाठवलेल्या कृपेची साक्ष देण्यासाठी. श्री swami samarth.